नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सोनवती येथील शेती, माती आणि संस्कृतीची नाळ जोडलेला शेतकऱ्यांचा आवडता सण म्हणजेच बैलपोळा. या सणानिमित्त सोनवती येथे बैलांना आंघोळ घालून छान प्रकारे झुलं घालून रंगीबेरंगी गोंडे घालून सजवून नाचत गाजत वाजत बैलांची मिरवणूक काढून काढून पुरणपोळ्याचा नैवेद्य खाऊ घालून हा बैलपोळा उत्सवात मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. या सणात लहान थोर, युवा आणि महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले दिसून आले. श्रावण अमावस्या साजरी करण्यात आली. सर्व शेतकरी बांधवांना आज श्रावण अमावस्याच्या आणि बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू.